नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता अण्णा कार्यक्रमात हजर झालेले असतात. तर आता स्टेजवरती परीक्षक सर्वांना सांगत असतात, चला आता खूप उशीर झाला आहे, ज्यांना मानाचा फेटा बांधायचा आहे त्यांना लवकरच इथे आमंत्रित करण्यात येत आहे आणि लवकरच त्यांच्या डोक्यावरती मानाचा फेटा चढवला जाणार आहे. त्यामुळे आता मी लगेच त्यांचं नाव घेतो, कारण दरवर्षीपेक्षा यावेळेस खूप मोठा विक्रम घडलेला आहे. त्यामुळे आता लगेच परीक्षक मंजिरीचं नाव घेणार, तेच अण्णा लगेच म्हणतात थांबा असे म्हणून आता सर्वजण अण्णांकडे बघू लागतात. तर अण्णा आता इथे स्टेजवरती येतात आणि म्हणतात, नाव काय घ्यायचं आहे त्यात, दरवर्षी कोण जिंकतं हे अख्ख्या गावाला माहिती आहे, त्यामुळे नाव घ्यायचंच कशाला, ज्याला मान मिळतोय त्याला डायरेक्ट फेटा बांधायचा, उशीर कशाला करायचा. आता मात्र राया त्याचे मित्र खूपच घाबरलेले असतात, कारण अण्णांना काही कल्पना नाही आहे आणि अण्णांना वाटतंय की राया जिंकलाय, आता काय करायचं. राया मात्र अण्णांना इशारे करत असतो. त्याच वेळेस अण्णा बोलतात, राया डोळे काय खुणवतोय, पटकन ये इथे स्टेजवरती. आता राया लगेच अण्णांजवळ जाऊन उभी राहतो. तेव्हा लगेच अण्णा बोलतात, मेरा बच्चा राया, तुलाच हा मानाचा फेटा बांधायचा आहे ना, चल बरं पटकन चल, तुझाच नंबर आला आहे, मला माहिती आहे, त्यामुळे नाव काय घ्यायचं. त्याच वेळेस परीक्षक लगेच अण्णांना बोलतात, अण्णा यावेळेस निकाल वेगळा लागलाय, दरवर्षीचं रेकॉर्ड मोडलंय, यावेळेस राया नाही जिंकला. आता मात्र अण्णांना धक्काच बसतो. अण्णा खूपच रागाने रायाकडे बघू लागतात. तेव्हा परीक्षक बोलतात, हो यावेळेस रायाला एका मुलीने हरवलंय. पण मात्र गावासमोर आता अण्णांना काही बोलता येत नाही. तेव्हा अण्णा लगेच परीक्षकांना बोलतात, हो का, मग कोण आहे ती मुलगी, बोलवा की त्यांना इथे स्टेजवरती आणि लगेच मानाचा फेटा बांधूया, कसं आहे ना उशीर व्हायला नको कार्यक्रमाला. तेव्हा आता परीक्षक लगेच मंजिरी गिरीश सरदेशमुख असे मंजिरीचं नाव घेतात. तर आता मंजिरी लगेच आपल्या नानांना बोलते, नाना चला ना तुम्ही पण स्टेजवरती, हा मान तुमचा आहे खरा. तेव्हा नाना बोलतात, नाही ग बाई, हा मान तुझा आहे, जा पटकन तू, सगळेजण खोळंबलेत, पटकन जा बरं. तेव्हा जीजी बोलते, हो मंजिरी जा तू. तर आता इथे मंजिरी स्टेजवरती आलेली असते. मंजिरी मात्र खूपच खुश असते. तर ईशा आता सगळं मोबाईलमध्ये रेकॉर्ड काढून घेत असते. तर आता लगेच मंजिरी स्टेजवरती येताच अण्णा बोलतात, तू जिंकलीस वय. आता मात्र रायाकडे ते खूपच रागाने बघत असतात. तर आता लगेच अण्णा बोलतात, मला काय वाटतंय, दरवर्षी राया जिंकत होता, पण यावेळेस त्याला कोणीतरी हरवणारं आलंय, काहीतरी अनोखं घडलंय, त्यामुळे मला असं वाटतंय या मुलीला बक्षीस रायाच्या हस्ते दिलं पाहिजे. आता मात्र लगेच मंजिरी रायाकडेच बघू लागते. तेव्हा राया आता समोर येऊन मंजिरीला ट्रॉफी देतो. तेव्हा आता मंजिरीच्या हातात ट्रॉफी देत असताना राया तिला म्हणतो, एक वेळ अशी येईल ना लवकरच तू स्वतःहून ही ट्रॉफी मला आणून देशील. तेव्हा आता मंजिरी लगेच रायाला बोलते, मी वाट बघेन या वेळेची, कारण माझ्या रायाने आज मला ही ट्रॉफी मिळवून दिली आणि त्याच्या मनात जर असेल तर नक्की असं होईल. माझा राया म्हणजे कोण माहिती आहे? विठू राया बरं का. आता मात्र रायाला खूपच राग येतो. तेव्हा लगेच आता परीक्षक बोलतात, चला चला आता मानाचा फेटा बांधण्याची वेळ आली, चला पटकन. तेव्हा तान्ना बोलतात, एक मिनिट थांबा, कसं आहे ना, या मुलीच्या डोक्यात मानाचा फेटा रायाच बांधेल असं मला वाटतंय. आता मात्र रायाकडे अण्णा खूपच रागाने बघत असतात, त्यामुळे रायाही गप्प बसलेला असतो. त्याला मंजिरीचा खूप राग येतो, पण सर्वांसमोर आता त्याला काहीही म्हणता येत नाही. तर आता त्याच्या मित्रांनाही खूपच वाईट वाटतं. तेव्हा अण्णा बोलतात, हो हो, मला असं वाटतंय रायाला हरवणारं कोणीतरी आलंय ना, त्यामुळे त्यानेच त्याच्या डोक्यात हा फेटा बांधला पाहिजे. तेव्हा लगेच मंजिरी बोलते, थांबा एक मिनिट, पण हा फेटा मला दुसऱ्या कुणाला तरी बांधायचा आहे जे माझ्या मानाचं आहे ते. तेव्हा लगेच अण्णा बोलतात, हो का, मग कोण आहे तुमच्या मानाचं, त्यांना बोलवा ना इथे. तेव्हा लगेच मंजिरीला आठवतं की खरंच नानांना सकाळी गावासमोर किती लोकांनी म्हणजे त्या गुंडांनी त्रास दिला होता, पण आज त्याच गावासमोर लगेच संध्याकाळी माझ्या नानांना मानाचा फेटा बांधला जातोय. खरंच विठुराया तुझे किती आभार मानावे ना तेच कळत नाहीये. तेव्हा लगेच मंजिरी बोलते, नाना चला पटकन, हा मान तुमचा आहे. तेव्हा नाना बोलतात, अगं पोरी नाही नाही, तुझा मान आहे, तू घे. तेव्हा मंजिरी बोलते, नाना आता तुम्हाला यावंच लागेल, चला बरं पटकन. तर आता लगेच जीजी बोलते, अहो जा की, ती बोलावते ना, जा. मग आता इथे नाना स्टेजवरती येतात आणि खुर्चीवरती बसतात. तर आता लगेच राया त्यांच्याकडे रागाने बघत असतो. तेव्हा लगेच अण्णा बोलतो, बांध की फेटा, आता बघत काय बसलाय? तेव्हा आता राया लगेच नानांच्या डोक्यात मानाचा फेटा बांधत असतो. अण्णांना मात्र खूपच राग येतो. तर आता फेटा बांधताच नानांना 1.25 लाखाचं बक्षीस दिलं जातं. आता मात्र त्या पैशाकडे बघत नानांना आठवतं की सकाळी नाना म्हटले होते की मला जर एखादा मोठा मुलगा असता तर त्याने ही शर्यतीत भाग घेऊन जिंकला असता, पण आज माझ्या मुलीने ही शर्यत जिंकून दाखवलंय. मुला-मुलीमध्ये काहीही भेदभाव करायला नाही पाहिजे, कारण मुलगा मुलगी समानच असतात. नाना मात्र मंजिरीकडे बघून हसत असतात. तरी ते नानांच्या डोक्यात मानाचा फेटा पाहून मंजिरीला खूप आनंद झालेला असतो. तेव्हा लगेच तिचा भाऊ बोलतो, ए मंजूताई इकडे बघ ना, तुझा आणि नानांचा मी मस्त फोटो काढतो. त्या फोटोत आता इथे अण्णा दिसत असतात आणि राया. तेव्हा लगेच मंजूचा भाऊ बोलतो, अण्णा प्लीज तुम्ही बाजूला व्हाल का? आता मात्र अण्णांना खूपच राग येतो. तर आता लगेच तिचा भाऊ फोटो काढायला लागतो, तर रायाही त्यात दिसत असतो. तेव्हा तिचा भाऊ बोलतो, राया भाऊ प्लीज बाजूला व्हा ना, फॅमिली फोटो घ्यायचा आहे ना.
तुम्ही दिसताय त्यात. आता मात्र रायाला खूपच राग येतो. तेव्हा अण्णा आणि राया दोघेही स्टेजच्या बाजूला होतात. तेव्हा लगेच अण्णा रायाला बोलतात, आता अजून काय बघायचं बाकी इथे? आता होती तेवढी इज्जत घालवली ना, का अंगावरचे कापडं पण काढून घेतोय आता? असे म्हणून अण्णा लगेच तिथून निघून जातात. तर आता राया व त्याचे सर्व मित्र अण्णांपाठोपाठ इकडे गाडीकडे धावत येतात. तेव्हा राया म्हणत असतो, अण्णा प्लीज, चुकलं माझं. तेव्हा लगेच अण्णा त्याची कॉलर पकडतात आणि त्याला बाजूला ओढतात आणि म्हणतात, तुला शर्यत जिंकायची होती, तू त्या डिफिकलला गाडी चालवायला दिलीच का? तुला जिंकायचं होतं ना, मग तुला 10 हत्तीचं बळ का दिलं मी? असं माझं नाक कापायला? नाही नाही नाही, तू ना चुकलाय राया, तू या अण्णाचं नाक कापलंय आणि तुला विसरला का तू? तू एक नालीतला किडा होता आणि मी तुला घरी आणला आणि मी तुला जगवलं शिकवलं, त्यामुळे तू माझं नाक कापतोय? बघ, या अण्णाशी पंगा वाईट असतो हा. तेव्हा राया म्हणतो, हे बघा अण्णा, चुकलं, चुकून झालं हे, पुढच्या वर्षाला असं नाही होणार. तेव्हा अण्णा बोलतात, या वर्षीचं काय पण, या वर्षीच्या मानाचा फेट्याचं काय? मला काय बी माहिती नाही. ते बैल कुठं आहे? त्या बैलांना आत्ताच्या आत्ता उडव, कारण बिनकामाचं जनवार मला ठेवायला आवडत नाही हा. त्यामुळे ती बैलं आता गोठ्यात राहणार नाही आणि तू जर असाच वागत राहिला ना तर त्या बैलांसारखी तुझी गत करेल, सांगून ठेवतो हा. अशी धमकी आता अण्णांनी इथे रायाला दिलेली असते. तर अण्णा तिथून निघून जातात. तेव्हा राया मनाशीच म्हणतो, यात त्या बैलांची काय चूक आहे? त्यांनी तर खूप खूप मेहनतीने धाव घेतली, पण तरीही ते हरले, त्यात ते काय करणार? सगळी चूक माझीच होती या सगळ्यामध्ये, कारण शिक्षा मलाच झाली पाहिजे. तर इकडे दुसऱ्या दिवशी आता मंजिरी घरी आलेली असते. आता ती विठुरायासमोर दिवा लावते आणि म्हणते, खरंच विठुराया, आज तू बैलांच्या रूपाने माझ्या मदतीला आला आणि तू मला जिंकवलं. मला माहिती होतं तू माझी मदत नक्कीच करणार. तू तुझा शब्द पाळला, त्यामुळे मी पण माझा शब्द पाळला. मी तुला म्हटले होते ना मी तुला पुरणपोळी करेन, बघ मी पुरणपोळी केली. तर आता इथे मंजिरी किचनमध्ये काम करत असते. त्याच वेळेस लगेच तिची आई येते. तिची आई मात्र विचारत असते, कारण ईशाचं बोलणं तिच्या मनाला लागलेलं असतं. सकाळी मंजिरीने तिच्या काकूकडून पैसे घेतले, पण तिला खूप त्रास दिला. काय त्रास दिला असेल? मला हे मंजिरीकडून जाणून घ्यावंच लागेल. तेव्हा आता मंजिरी बोलते, अगं आई, कसलं टेन्शन घेते तू, काय विचार करते, आता सगळं काही ठीक झालंय ना? तेव्हा तिची आई बोलते, अगं मंजू, तू सकाळी काकूकडून कसे पैसे मिळवले? तेव्हा मंजिरी बोलते, कसे म्हणजे, मी मागितले तिने दिले. तेव्हा जीजी बोलते, हो का, एवढ्या सहज पद्धतीने तुझ्या काकूने तुला पैसे दिले? लवकर सांग, तुला तुझ्या विठुरायाची शपथ आहे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणते, आई काय करतेस तू, का शपथ घातली जीजी मला?
तेव्हा लगेच जीजी बोलते, मला खरं खरं सांग. तर आता मंजिरी झालेला सगळा प्रकार सांगते. तर आता इथे जीजीला खूपच राग येतो. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे जीजीने आता तिच्या काकूचे ते 20,000 रुपये पाठीमागे देण्यासाठी मंजिरीला तिच्याकडे घेऊन जाते. आता लगेच जीजी ते पैसे कचरा कुंडीत टाकते आणि म्हणते, तुला तुझे पैसे हवेत ना, मग घे त्या कचरा कुंडीतून. तेव्हा लगेच आता सुशिकाला बोलते, नाही, त्या घाणीत मी हात घालणार नाही आहे. तेव्हा लगेच जीजी ते पैसे हातात घेते आणि म्हणते, हो का, घाणीला हात लावत नाही, मग माझ्या मंजिरीचे एवढे हाल केले तू, तुला जर हे पैसे हवे असतील ना तर माझ्या मंजिरी मागे माफी माग, तरच हे पैसे तुला मिळतील, नाहीतर तुझे पैसे विसर. तर मात्र इकडे राया खूपच भडकलेला असतो, कारण आज त्याच्यामुळे अण्णांचा खूप अपमान झालेला असतो. त्याच्यामुळे नाही, त्या मिसफायरमुळे असे तो म्हणत असतो. म्हणून काही करून या मिसफायरला अण्णांच्या पायाशी आणायचं आणि माफी मागायला लावायची
असं त्यांनी ठरवलेलं असतं. तर आता इकडे मंजिरी घरी निघालेली असते रस्त्याने. त्याच वेळेस आता राया रिक्षा घेऊन तिथे येतो. तेव्हा मंजिरी लगेच रिक्षा थांबवते. तेव्हा राया म्हणतो, पटकन गाडीत बैस आणि पटकन अण्णांची माफी मागा. त्याच वेळेस कोणीतरी तिथे येतं आणि आता रायाला बॉल मारतं. तेव्हा राया म्हणतो, कोणाची एवढी मजल, मला मारलं कोणी बॉल. आता मात्र राया आणि मंजिरी पाठीमागे वळून बघतात, तर मात्र त्या दोघांना धक्काच बसतो. त्यामुळे मित्रांनो, आता नेमकं कोण आलंय मंजिरीची मदत करण्यासाठी हे आपल्याला नक्कीच बघायला मिळेल. म्हणून अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.